नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवरती आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नेमकी आजचा जो काही जी आर आहे मित्रांनो, तो सर्व महिलांकरिता आणि आपल्या जे काही अंगणवाडी सेविकाताई असतील, आशा वर्कर्सताई असतील, या सर्वांसाठी एक अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाचा शासन निर्णय आहे. हा नेमकी शासन निर्णय हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण जी आर आपण समजून घेऊयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सुधारित प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरो राज्यात लागू करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मिशन शक्तीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार जे काही सुधारित प्रधानमंत्री मातृवंदना जी काही योजना आहे टू पॉईंट झिरो राज्यात ही लागू करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. नेमकी त्यामध्ये कुठल्या कुठल्या योजना ह्या असणार आहेत, कुठल्या कुठले बदल हे झालेले आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये सर्व जाणून घेणार आहोत. आणि आणि ही जी काही योजना आहे ती सर्व महिलांकरिता कशा प्रकारे उपयुक्तही ठरणार आहे ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे हा जो काही जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवित आहे. चला तर मित्रांनो, प्रस्तावना आणि शासन निर्णय सर्व आपण समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: भारतातील दारिद्र्य रेषेखालील व दारिद्र्य रेषेवरील अनेक गर्भवती महिलांना गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत शारीरिक क्षमता नसतानाही मजुरीसाठी कामावर जावे लागते. त्यामुळे देशातील गर्भवती माता व बालकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन माता व बालमृत्यू माता व तसेच बालमृत्यू दरात वाढ झाल्याने ते नियंत्रित करण्यासाठी दिनांक एक जानेवारी दोन हजार सतरापासून प्रधानमंत्री मातृवंदना योजना सुरू करण्यात आली असून या योजनेची अंमलबजावणी राज्यात संदर्भाधीन क्रमांक एक अन्वये या विभागामार्फत करण्यात येत आहे. दरम्यान केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक दोनच्या पत्रकान्वये सन दोन हजार बावीस ते तेवीस पासून योजनेच्या स्वरूपात बदल केल्याने राज्यातील दिनांक एक चार दोन हजार तेवीस पासून सुधारित प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरोची अंमलबजावणी करण्याबाबत शासन निर्णय संदर्भाधीन क्रमांक पाच अन्वये वित्त नियोजन विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात आलेला आहे. तथापि केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक सहा अन्वये योजनेच्या मार्गदर्शक सूचनांमध्ये काही सुधारणा केल्या आहेत. त्यामुळे केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनांना अनुसरून संदर्भाधीन क्रमांक पाच येथील दिनांक नऊ दहा दोन हजार तेवीस चा शासन निर्णय अधिक्रमित करून प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरोच्या अंमलबजावणी संदर्भात सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की नऊ दहा दोन हजार तेवीसचा जो काही शासन निर्णय आहे तो अधिक्रमित करून प्रधानमंत्री मातृवंदना योजना टू पॉईंट झिरोची जी काही अंमलबजावणी संदर्भात सुधारित शासन निर्णय जो काही होता तो वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. नेमकी काय काय सुधारणा केलेल्या आहेत ते या सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय केंद्र शासनाच्या महिला व बालविकास मंत्रालय दिनांक चोवीस जुलै दोन हजार बावीस रोजीच्या मिशन शक्ती मार्गदर्शक सूचनांनुसार मिशन शक्ती अंतर्गत दोन भाग एकूण चौदा योजना एकत्रित केल्या आहेत. त्यापैकी सामर्थ्य या विभागातून एकूण सहा योजना असून या योजनांमध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा समावेश करण्यात आला आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत लाभार्थीला लाभ देणे व योजना राबविण्याबाबत सुधारित मार्गदर्शक सूचना सन दोन हजार तेवीस ते चोवीसपासून पुढीलप्रमाणे राज्यात लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहेत. तसेच ही योजना केंद्र पुरस्कृत व राज्य सहभागाने राबविण्यात येणार असून या योजनेचा लाभार्थ्यांकरिता केंद्र शासनाचा साठ टक्के तर राज्य शासनाचा चाळीस टक्के सहभाग असणार आहे. केंद्र शासनाच्या C A S one point झिरोच्या मार्गदर्शक सूचनांनुसार मंजूर कंत्राटी मनुष्यबळाचे वेतन व योजनांचे इतर प्रशासकीय खर्च राज्य शासनाच्या स्वनिधीतून दरवर्षी भागविण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की यासाठी जे काही मंजूर कंत्राटी मनुष्यबळ जे काही असणार आहे, त्यांचे वेतन जे काही असणार आहे व योजनेचे इतर प्रशासकीय खर्च प्रशासकीय खर्च जो काही असणार आहे तो राज्य शासनाच्या स्वनिधीतून दरवर्षी भागविण्यास या शासन निर्णयाद्वारे ही मान्यताही देण्यात आलेली आहे. नेमकी मित्रांनो, या योजनेचे अनुदेय लाभ व वितरण जे काही असणार आहे ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत खाली. चला तर पाहूयात नेमकी योजनेअंतर्गत अनुदेय लाभ व त्यांचे वितरण काय असणार आहे ते. या योजनेअंतर्गत अनुदेय लाभ व त्यांचे वितरण खालीलप्रमाणे आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेने विहित अटी व शर्यती आणि कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर तिला पहिल्या अपत्यासाठी एकूण पाच हजार रुपयेची रक्कम दोन हप्त्यांमध्ये, तर दुसरे अपत्य मुलगी झाल्यास मुलीच्या जन्मानंतर एकाच टप्प्यात रुपये सहा हजार रुपये फक्तचा लाभ आधार संलग्न बँक खात्यात किंवा पोस्ट ऑफिसमधील खात्यात डी बी टी द्वारे जमा केले जाईल. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की प्रधानमंत्री मातृ योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी महिला जे काही असणार आहे त्यांनी जर का विहित अटी व शर्यतीची कागदपत्रांची पूर्तता जर का केली तर त्यांना पहिल्या अपत्यासाठी हे एकूण पाच हजार रुपये हे मिळणार आहे आणि दुसरे अपत्य जर का त्यांना मुलगी जर का झाली तर त्या ठिकाणी त्यांना सहा हजार रुपये एकूण रक्कम ही त्या ठिकाणी मिळणार आहे. यापूर्वी लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ आयुक्त आरोग्य सेवा मुंबई यांच्या एस्क्रो खात्यामध्ये देण्यात येत होते. तथापि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस नंतर एस्क्रो खाते बंद करून त्याऐवजी अतिरिक्त संचालक, सहसंचालक, उपसंचालक व वित्तीय सल्लागार कुटुंब कल्याण पुणे यांना स्वाक्षरी अधिकारी असलेल्या एस एन ए खात्याद्वारे लाभार्थ्यांना लाभ द्यावयाचा असून डी बी टी मार्फ डी बी टी मार्फत लाभ अदा करण्यासाठी मान्यताही देण्यात आलेली आहे.
चला तर मित्रांनो, नेमकी ही जी काही पाच हजार रुपये रक्कम आहे ती दोन टप्प्यात ही कशी मिळणार आहे आणि सहा हजार रुपये रक्कम ही कशी मिळणार आहे ती आपण पाहूयात. पहिला हप्ता अट: राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या शासकीय आरोग्य केंद्रात गर्भधारणेची नोंदणी आणि शेवटच्या मासिक पाळीच्या तारखेपासून सहा महिन्यांच्या आत किमान एक प्रसूतीपूर्व तपासणी झालेली असावी. त्यावेळेस पहिला जो काही हप्ता आहे मित्रांनो तो म्हणजे की तीन हजार रुपये हा त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि दुसरा हप्ता जो काही असणार आहे तो म्हणजे की बाळाचे जन्म नोंदणी, बाल विकास B C G, O P V zero, O P V three मात्रा, पेंटाव्हॅलेंट लसीची तीन मात्रा हे पूर्ण झाल्यावर बँक खात्यामध्ये दुसरा हप्ता जो काही असणार आहे दोन हजार रुपयाचा हा जमा होणार आहे. आणि दुसरे अपत्य मुलगी जर का झाली असल्यास तिच्या जन्मानंतर एकत्रितरित्या एकूण सहा हजार रुपये त्यावेळी मिळणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, दुसरे अपत्य जर का तुम्हाला मुलगी जर का झाली तर त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन टप्प्यात नाही तर तुम्हाला एकच टप्प्यामध्ये एकूण सहा हजार रुपये रक्कम ही एकत्रित मिळणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, या योजनेचे नेमके वैशिष्ट्य काय आहे ते सर्व आपण जाणून घेऊयात. माता व बालकांचे आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीने गर्भवती महिला व स्तनदा मातेला सकस आहार घेण्यास प्रोत्साहित करून त्यांच्या आरोग्यात सुधारणा व्हावी. जन्माला येणाऱ्या नवजात बालकाचे आरोग्य सुधारावे आणि माता मृत्यू व बालमृत्यू दरात घट होऊन तो नियंत्रित राहावा. सदर लाभ हा जन्माच्या वेळी लिंग गुणोत्तर सुधारणे, स्त्री भ्रूण हत्येस अवरोध करणे आणि स्त्री जन्माचे स्वागत होण्यासाठी हितकारी ठरेल. लाभार्थ्यांकडून आरोग्य संस्थांच्या सुविधांचा लाभ घेण्याचे प्रमाण वाढवून संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण वृद्धिंगत करणे, नवजात अर्भकाच्या जन्माबरोबरच जन्मनोंदणीचे प्रमाण वाढ व्हावी. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थी खालीलपैकी किमान एक गटातील असणे आवश्यक. किमान एका ओळखपत्राचा पुराव्यासाठी प्रत जोडणे आवश्यक आहे. त्यामध्ये सर्वप्रथम पाहूयात, ज्या महिलांचे निव्वळ कौटुंबिक उत्पन्न प्रतिवर्ष रुपये आठ लाखपेक्षा कमी आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला आहे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील महिला. त्यानंतर चाळीस टक्के व अधिक अपंगत्व असणाऱ्या दिव्यांग महिला, बी पी एल शिधापत्रिकाधारक महिला, आयुष्यमान भारत अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना P M J A Y अंतर्गत महिला लाभार्थी, ई श्रम कार्ड धारक महिला, किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी महिला शेतकरी, मनरेगा जॉब कार्ड धारक महिला, गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस व आशा वर्कर कार्यकर्ती. यानंतर अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा अंतर्गत रेशन कार्ड धारक महिला लाभार्थी.
वरील नमूद किमान एक कागदपत्रासोबत खालीलप्रमाणे कागदपत्रे असणे. म्हणजेच मित्रांनो, वरील जे काही आपण कागदपत्रे जे काही पाहिले त्यापैकी एक कागदपत्र हे असणे आवश्यक आहे आणि त्यासोबत खालील जे काही नमूद केलेले आहेत आणखी त्यापैकी एक असणे आवश्यक आहे, तेही आपण पाहूयात. लाभार्थी आधार कार्ड प्रत किंवा आधार नोंदणी ई आय डी कागदपत्र, त्यासोबत विहित केलेले कागदपत्र. परिपूर्ण भरलेले माता आणि बालक संरक्षण कार्ड, ज्यामध्ये शेवटच्या मासिक पाळीची तारीख, गरोदरपणाची नोंदणी तारीख, प्रसूतीपूर्व तपासणीच्या नोंदी असाव्यात. लाभार्थीच्या स्वतःच्या बँक पासबुकची प्रत, बाळाचे जन्म नोंदणी प्रमाणपत्राची प्रत, माता आणि बाल संरक्षण कार्डवरील बाळाच्या लसीकरणाच्या नोंदी असलेल्या पानाची प्रत, गरोदरपणाची नोंदणी केलेली आर सी एच पोर्टलमधील लाभार्थी नोंदणी क्रमांक, लाभार्थीचा स्वतःचा किंवा कुटुंबातील सदस्यांचा मोबाईल क्रमांक, वेळोवेळी विहित केलेले अन्य कागदपत्र. लाभार्थीकडे आधार कार्ड नसल्यास वरील विहित कागदपत्रांसोबत आधार नोंदणी ई आय डी कागदपत्रासोबत खालीलपैकी कोणत्याही एका ओळखपत्राच्या पुराव्याची प्रत जोडणे आवश्यक राहील. त्यामध्ये सर्वप्रथम बँक किंवा पोस्ट ऑफिस फोटो पासबुक, त्यानंतर मतदार ओळखपत्र, ration card, Kisan photo passbook, passport, driving licence, PAN card, M G N R E G S job card, सरकारने किंवा सार्वजनिक क्षेत्रातील कोणत्याही उपक्रमाद्वारे जारी केलेल्या तिच्या पतीचे कर्मचारी फोटो ओळखपत्र. यापैकी कुठलीही एक I D जर का तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर ती उपयुक्त ठरेल. चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात. राज्य सरकार किंवा केंद्रशासित प्रदेश प्रशासनाद्वारे निर्दिष्ट केलेले इतर कोणतेही दस्तावेज आधार कार्डला पर्यायी कागदपत्र केवळ लाभार्थ्याची योजनेमध्ये नोंदणी करण्यासाठी असून लाभार्थ्यांना ई आय डीच्या साहाय्याने आधार कार्ड प्राप्त करून घेऊन संबंधित आरोग्य केंद्रात सादर केल्यानंतरच लाभ रक्कम ही दिल्या जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण जे काही वरील कागदपत्रे जे काही पाहिले ते फक्त पर्यायी आधार कार्डला आहेत, ते फक्त नोंदणीपुरते आहेत, पण तुम्हाला लाभ हा त्याच वेळेस मिळणार आहे ज्यावेळेस तुम्ही तुमचे जे काही आधार कार्ड आहे त्याची नोंदणी करून संबंधित आरोग्य केंद्रात सादर केल्यानंतरच तुम्हाला तो जो काही राब लाभ आहे, रक्कम आहे ती मिळणार आहे. पाहूयात आणखी माहिती. योजनेची वैशिष्ट्ये आणि अंमलबजावणी खालीलप्रमाणे राहील. नेमकी कशी आहे ती सर्व आपण जाणून घेऊयात. सर्व नवीन लाभार्थी ज्यांची मासिक पाळीची शेवटची तारीख एल एम पी मिशन शक्ती मार्गदर्शक तत्त्वे प्रकाशित झाल्याच्या तारखेनंतर आहे त्यांना P M M V Y two point झिरोच्या नवीन मार्गदर्शक तत्त्वांनुसार लाभ मिळेल.
जर एखाद्या महिलेने आधीच P M M V Y one point zero अंतर्गत मातृत्व लाभाचा पहिला हप्ता प्राप्त केला असेल तर P M M V Y two point zero अंतर्गत मंजूर केलेल्या निकषानुसार रोख प्रोत्साहन मिळवण्यासाठी पात्र असेल. जर तिला P M M V Y one point zero अंतर्गत महिला आणि दुसरा हप्ता मिळाला असेल तर तिला नवीन P M M V Y two point zero मार्गदर्शक तत्वानुसार उर्वरित लाभ मिळू शकतात. लाभ देण्याची कालमर्यादा पहिल्या अपत्यासाठी शेवटच्या मासिक पाळीच्या एल एम पी दिनांकापासून पूर्वी असणाऱ्या सातशे तीस दिवसांचा कालावधी कमी करून तो पाचशे सत्तर दिवसांवर आणलेला असून, तर दुसरे अपत्य मुलगी असल्यास तिच्या जन्माच्या तारखेपासून दोनशे सत्तर दिवसांपर्यंत संबंधित आरोग्य यंत्रणेकडे द्यावा. लाभार्थ्यांनी विहित कालावधीत लाभ घेण्यासाठी अर्ज करणे आवश्यक असून कालावधी उलटून गेल्यानंतर लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. तसेच लाभार्थ्यांनी हस्तलिखित फॉर्म जमा केलेला असेल, परंतु प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या नवीन संगणक प्रणालीद्वारे कोणत्याही कारणामुळे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म स्वीकारले जात नसल्यास अशा लाभार्थ्यांना लाभ देय नसेल. योजनेचा लाभ घेण्याकरिता लाभार्थीचे वय शेवटच्या मासिक पाळीच्या दिवशी किमान अठरा वर्षे अठरा वर्षे सात महिने व कमाल पंचावन्न वर्षे दरम्यान असावे. म्हणजेच कमीत कमी अठरा वर्षे आणि जास्तीत जास्त सतरा वर्षे हे असावे. त्यानंतर पोर्टलमध्ये लाभार्थीची नोंद किमान अठरा वर्षे पूर्ण सात महिने व कमाल पंचावन्न वर्षे दरम्यान वय असेल तरच होऊ शकते. जर एखाद्या लाभार्थीस तिच्या दुसऱ्या जिवंत अपत्याच्या जन्माच्या वेळी एकापेक्षा जास्त अपत्ये झाली व त्यावेळी एक किंवा अधिक मुली असतील तर जुळे, तिळे, चार, तर दुसरे अपत्य मुलगी असल्यास लाभ मिळेल. लाभार्थीने विहित कालावधीत शासकीय आरोग्य संस्थेत गर्भधारणेची नोंदणी करणे आवश्यक आहे. लाभार्थींना महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या H T T P W C D dot N I C dot in या वेबसाईटवरून फॉर्म डाउनलोड करणे आणि सिटीजन लॉग इनमधून ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लाभार्थीने हा फॉर्म परिपूर्ण भरून लाभा लाभार्थ्याने स्वाक्षरी केलेल्या हमीपत्रासह व सर्व आवश्यक कागदपत्रांसह नजीकच्या आरोग्य केंद्रात किंवा आशा स्वयंसेविका यांच्याकडे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गतचा लाभ पात्र लाभार्थ्यांना महिलेस तिच्या स्वतःच्या आधार कार्ड संलग्न सीडेड बँक किंवा पोस्ट ऑफिसमधील खात्यातच डी बी टीद्वारे जमा केला जाईल. लाभार्थ्यांना केवळ आधार कार्ड क्रमांकाच्या आधारावरच लाभ हा दिला जाईल. वेतनासह मातृत्व रजा मिळणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ अनुदेय नाही. म्हणजेच केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांमध्ये नियमित सेवेत असलेल्या सर्व गर्भवती.
महिला आणि स्तनदा माता किंवा सध्या लागू असलेल्या कोणत्याही कायद्याअंतर्गत समान लाभ मिळवणाऱ्या महिलांना P M M V Y अंतर्गत लाभ देय नाही. योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार गर्भपात आणि मृत जन्म किंवा उपजत मृत्यू झाल्यास लाभार्थ्यास भविष्यात गर्भधारण झाल्यास नवीन लाभार्थी म्हणून गणले जाईल. केंद्र शासनाने विहित केलेल्या मार्गदर्शक सूचना, निकष, कार्यपद्धती व विकसित केलेल्या संगणक प्रणालीद्वारे आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांच्यामार्फत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची अंमलबा अंमलबजावणीही केली जाईल. सबब त्यांना या योजनेसाठी राज्यस्तरीय समन्वय अधिकारी, नोडल ऑफिसर म्हणून घोषित करण्यात येत आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेकरिता केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार कार्यरत असणाऱ्या एस एन ए बँक खात्यात मार्फत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्याची पुढील कारवाई अतिरिक्त संचालक कुटुंब कल्याण पुणे यांच्यामार्फत करण्यात येईल. योजनेअंतर्गत विविध जबाबदाऱ्या व कार्यपद्धती पुढीलप्रमाणे राहील. फॉर्म ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करणे. नवीन पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने आशा तथा फील्ड फंक्शनरी, ज्या कार्यक्षेत्रात आशा स्वयंसेविका नाही तेथे अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका तथा सुपरवायझर आणि स्वतः लाभार्थी यांना हा फॉर्म भरता येईल. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ज्या ठिकाणी आशा स्वयंसेविका नाही त्या ठिकाणी हा अंगणवाडी सेविकांमार्फत हा जो काही फॉर्म आहे तो हा भरून घेतला जाणार आहे. चाल तर पाहूयात याबद्दलची आणखी माहिती. आरोग्य सेविका यांचे काम काय आहे ते पाहूयात. आरोग्य सेविका प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता पडताळणी करण्याची जबाबदारी ही आरोग्य सेविका तथा सुपरवायझर व व्हेरीफियर यांची राहील. आरोग्य सेविकांनी लाभार्थी पात्रतेची खातरजमा करून ऑनलाईन सत्यापित म्हणजेच व्हेरिफिकेशन केल्यानंतरच लाभार्थी फॉर्म हा मंजुरी अधिकारी यांच्याकडे जाईल. संबंधित मंजुरी अधिकारी यांचे कामकाजावर नियंत्रण असेल. आरोग्य सेविकांच्या जबाबदाऱ्या आवश्यकतेनुसार निश्चित करण्याचे अधिकार योजनेच्या जिल्हा कक्षास असतील. मंजुरी अधिकारी लाभार्थीने भरलेले फॉर्म संबंधित आशा यांच्याकडे ऑनलाईन पद्धतीने निर्गमित करावेत. आरोग्य सेविका यांनी स्थापित केलेले पात्र लाभार्थीची खातरजमा करूनच तसेच अंतिम पडताळणी करणे व मंजुरी देण्याची जबाबदारी ही मंजुरी अधिकारी यांची आहे. त्यामुळे व्यवस्थित फॉर्म पडताळणी करून मंजुरीनंतर दिल्यानंतर लाभार्थींचे पेमेंट जनरेशन देखील मंजूर अधिकारी यांनीच करावयाचे आहे. तसेच लाभार्थ्यांनी ऑनलाईन भरलेल्या फॉर्मला लाभार्थी कार्यक्षेत्रानुसार आशा किंवा जेथे आशा नसेल तेथे अंगणवाडी सेविका जोडण्याची जबाबदारी मंजुरी अधिकारी यांची राहील. त्यासह योजनेमधील गर्भपात, उपजत मृत्यू याची माहिती जिल्हास्तरावर देण्याची जबाबदारी ही देखील मंजुरी अधिकारी यांची राहील.
सदर योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी केंद्र शासनाच्या मिशन शक्ती सूचना लागू होण्यापूर्वीच प्रधानमंत्री मातृवंदना योजनेतील कार्यरत असलेले कंत्राटी मनुष्यबळ हे योजनेमध्ये वर्ग करण्यात येत असून मंजूर असलेल्या मनुष्यबळ उपलब्ध करून घेण्याकरिता आवश्यक ती कारवाई करावी. सदर शासन निर्णय हा दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू राहील. संदर्भाधीन क्रमांक पाच येथील दिनांक नऊ दहा दोन हजार तेवीसचा शासन निर्णयाद्वारे अधिक्रमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर का ह्या जी आरची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही जी आर आहे याची जी काही पी डी एफ आहे ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही अपडेटेड जी आर आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.